कलेक्शनचे सर्व सर्व बालकृष्ण मोरे यांनी आम्हाला हे पंचवीस वाले रेनकोट आम्हाला फ्री मध्ये दिले. हे रेनकोट एवढे खास नाहीत, पण एक दोन दिवसासाठी यूज करण्यासाठी खूप महत्वाचे आहेत. आम्ही इतकी पकडलेली आहे, पार्किंगला उतरतो, थोड्या वेळाने भेटतो. Bye bye.
त्यांनी काय केलंय मित्रांनो, आपण आलोय आता हे मंचर बस स्टँड पाशी. हे बस स्टँड आहे मंचरचं. माझा आवाज तुम्हाला जरा फाटल्यासारखाच असेल, पण घसा बसला म्हणून तसा आवाज येतोय. हे बघा आपली लाल परी. तर आता आम्ही आलोय दत्त दरबार.
तो दरबार
दत्त दरबार मध्ये आम्ही नाश्ता करणार आहे. तिथून पुढे मग काय मंचर बघा, मंचर बस स्टँड इथे, दत्त दरबार इथे, असं जवळच आहे.
अवश्य भेट द्या.
अवश्य भेट नका देतो, पहिला आम्ही खातो, नंतर तुम्हाला सांगतो अवश्य भेट द्यायची का नाही द्यायची.
टेस्ट खाल्ल्यावर सांगतो आम्ही.
आम्हालाच माहित नाही कसलं.
आधीच नको, आम्हाला माहिती नाही काय नाही.
हा, तर मग आम्ही चाललो तिथे, बघू आम्ही ट्राय करतो काय काय मिळतंय इथे, कसं टेस्ट आहे, आणि नंतर तुम्हाला सांगतो.
चला
चला
नमस्कार मित्रांनो, आज आम्ही आलेलो आहे मंचर या ठिकाणी. आता आम्ही नाश्ता आलोय मंचर स्टँडच्या बाजूला एक हॉटेल आहे.
पुढचं
काय हॉटेलचं नाव आहे रे?
दत्त दरबार
दत्त दरबार मध्ये मी आणि माझा मित्र अमोल आणि माझा मित्र बाबर, दिगंबर, अक्षय आणि आमचे सर्व मित्र परिवार.
सगळे.
ह्याच्यानंतर होणारा प्रवास भीमाशंकर. आणि ह्याच्यानंतर आम्ही नाश्ता करून झाल्यानंतर जाणार आहोत भीमाशंकराच्या दर्शनाला. धन्यवाद.
तर बघू शकता मित्रांनो, आमच्या गाडीचा जरा तांत्रिक बिघाड झालेला आहे आणि ज्याला काय कळत नाही ना तो पण आतमध्ये वाकून बघतोय. ह्यो हे इंजिनियर आले आमचे, ट्रकचे इंजिनियर आलेत.
कार्गोचे इंजिनियर.
हा, हे अख्ख्या ट्रकला खोलून परत ते जॉईन करताना जरासं अडचण येईल, पण करतील. इथं कुठेतरी आवाज येतोय, आवाज थोडा थोडा येत होता, आता वाढला म्हणून आम्ही थांबलो, रिस्क नाही घ्यायची म्हणून. आणि खूप मस्त डोंगर आणि मस्त नजारे आहेत तिथे पण खूप आहे.
Hi guys, I am Shivshankar. काय भीमाशंकर, गोइंग टू भीमाशंकर.
कुठे थांबले आपण?
एक ठिकाण आहे, तिथं आम्ही एक ब्रेक घेतलेला आहे, तिथे आम्ही थोडं फ्री होणार आहे. चला या.
आता आम्ही आलेलो आहे
शिवशंकर योगी, शिवशंकर
अरे पण मी I am shooting Bhimashankar. मित्रांनो, आता आपण आलेलो आहे भीमाशंकर मध्ये. भीमाशंकर फक्त इथून अकरा किलोमीटर बाकी आहे. माझ्यासोबत आहे माझा मित्र बंधू महादेव शिंदे, अनिल मोरे आणि मागे कोण आहे?
लहान लंगोटी मित्र, लहानपणाचा.
राकेश अण्णा.
सहकारी, सर्व सहकारी मित्र.
आता इथून फक्त अकरा किलोमीटर बाकी आहे. आणि अनिल सर, तुम्हाला कसं वाटतं इथलं वातावरण ते सांगा जरा.
वातावरण एकदम खूप छान आहे, नॅचरली खूप छान वातावरण.
आणि तुम्हाला कसं वाटतंय मंडू शिंदे?
एक नंबर वाटतंय असं वातावरण.
इथं इथं बोलून बघा, आता समोर बघायचं त्याकडे.
तुम्हाला नॅचरल ना तूच सांगतो, तू सांगतो.
आता आम्ही तिकडे बघतो, मला तुम्ही तिकडे बघा ना.
ते काय म्हणा तिकडे काय बघायला नॅचरल.
आणि आता पाऊस देखील येईल असं वाटतंय.
असं काय आम्ही सगळे नवीन आहोत काय, त्याच्यामुळे आम्हाला कॅमेरा काही नाही. गाडी कुठून गेली?
ओ गाडी
दोन आणि हे आमचे सर्वे सर्व बाबर शेठ, त्रिमूर्ती ट्रान्सपोर्टचे मालक, आधारस्तंभ, याचे आधारस्तंभ.
त्रिमूर्ती ट्रान्सपोर्टचे सर्वे सर्व आणि आणि आमचे खूप दिल फुल दिलदार.
आजची सगळी सोय मला वाटतं हेच करते.
काल काल लेट ऍडमिशन मुळे ह्यांना आज फाईन लागणार आहे.
तर आता आपण आलोय भीमाशंकर पासून अकरा किलोमीटर राहिलेला आहे आणि आपण अं, थांबलो जरा आराम करण्यासाठी. खूप धुके आहे तिथे.
नहीं, अभी नहीं, अभी नहीं, अभी नहीं, मंदिर आने का टाइम.
दारू पिएगा तू? तू बोल रहा है ना दारू पिएंगे. मित्रांनो, आपण आलोय आणि खूप अं, पाऊस आहे. तर आता आम्ही अं, बाहेर बघितलं रेनकोट, तुम्ही पाहू शकता सगळ्यांचे रेनकोट.
हे नाही इकडे बाहेर टाकून.
हे आपल्या ॲटिट्यूड कलेक्शनचे पंचवीस रुपयाला रेनकोट आहेत.
हे बघा हे.
हे सगळ्यांना इथे पण आम्ही धंदा केलेला आहे. सगळ्यांना पंचवीस पंचवीस रुपयाला रेनकोट विकलेले आहेत. आता सगळ्यांनी घेतले ते बघा.
फक्त पंचवीस रुपये.
ते पण आपण चाललोय आता, साडेतीन किलोमीटर राहिलेलं आहे भीमाशंकरचं देवस्थान.
एक नंबर. दोन दोन.
ये महादेव बम बम भोले! हर हर हर
खूप छान. आम्ही भीमाशंकरला सर्व मित्रमंडळ आलेलो आहोत आणि भीमाशंकरला आम्ही ट्रेकिंग करतो. खूप छान. आम्ही चार किलोमीटर झालं चालत आहोत, तरी आम्हाला थोडाही थकवा जाणवत नाहीये. फक्त आमच्या मंडळाने आम्हाला मक्केचा मक्केचा कणीस चारावं ही आमची इच्छा आहे, बाकी काय नाही.
कारण की उतार आहे.
आणि हे सगळं आम्हाला ताकद दिली ना शंकर भगवानांनी दिलेली आहे. आणि माझं स्वतःचं नाव महादेव शिंदे आहे. अरे हरे हरे
महादेव महादेव
हरे हरे.
कलेक्शन.
लावा ताकद. जादू. त्यांचा पाय बघू शकता तुम्ही, त्यांनी काय केलंय.
नमस्कार मित्रांनो, आम्ही भीमाशंकर इथे आलेलो होतो दर्शनासाठी. तर आम्हाला इथं आल्यानंतर पाऊस खूप होता, पण आमच्या सोबत आमचे मित्र ॲटिट्यूड कलेक्शन कलेक्शनचे सर्वे सर्व बालकृष्ण मोरे यांनी आम्हाला हे पंचवीसवाले रेनकोट आम्हाला फ्रीमध्ये दिले. हे रेनकोट एवढे खास आहेत, पण एक दोन दिवसासाठी यूज करण्यासाठी खूप महत्वाचे आहेत. आपण यांना आपण माहिती घेऊया महादेव शिंदेची.
हे बघा, आपण जर भिजून जर आजारी पडू शकतो तर त्यामुळे आपण वीस पंचवीस रुपयाचा रेनकोट घेऊ शकतो. आपण कुठेही खायला गेलो तर वीस रुपयाचा वडापाव भेटतो. त्याच्यापेक्षा आपण जर हा दोन तीन दिवस जरी टिकला ना तरी आपल्यासाठी पुष्कळ आहे. त्याच्यामुळे आपण हा वीस रुपयाचा रेनकोट आपल्याला दिल्याबद्दल ॲटिट्यूड कलेक्शन तर्फे आमचं स्वागत आहे आणि त्यांचं असंच बिझनेस भरभराटीचं जावं अशा आम्ही शुभेच्छा देतो.
आभार. आणि जर तुम्हाला कोणाला जर तुम्हाला कोणाला असले एमर्जन्सीसाठी हवे असतील तर संपर्क साधा कलेक्शन ॲटिट्यूड कलेक्शन बालकृष्ण मोरे.
परचेस करा, डेबिट
धन्यवाद.
मंडळाची माणसं एक एकच वडापाव देत आहे. हे ना इन्साफी करतायत आमच्यासोबत, आमच्या तोंडाला रक्त लावताय. सुभाष, तू बोल याच्यावरती काहीतरी.
तुम्हाला जर सूट दिली ना तर तुम्ही दहा पण खाताल हो.
करायचं काय आमच्या पोटात हे काय
दुर्वास काय आहे का?
खाली गेलं तुम्हाला.
आम्ही एसटी पकडलेली आहे, पार्किंगला उतरतो, थोड्या वेळाने भेटतो. Bye bye.
मित्रांनो, इथून ना दोन किलोमीटर पुढे जायला आम्हाला ना इको मध्ये दोनशे रुपये आहेत. तर आता ही बस आम्हाला दहा हजार रुपयामध्ये नेणार आहेत. इकोला वीस रुपये आहेत, ही बस आम्हाला दहा मध्ये नेणार आहे. अजून या बसमध्ये कोणच नाहीत. आमचे पंचवीस जण आहेत, ते आले ना तर भरून जाईल. मित्रांनो, आत्ताच बघितलं की एका प्रवाशाकडून यांनी हे केलंय, आत्ताच घेतलंय एकाकडून. हे बघ, ह्यो माझ्याकडे यायला बघतोय. याने ना आता घेतलं आणि मिठाई बघता का खातोय तो, एकटाच खातोय, कोणाला द्यायचं पण नाही.
एकटाच खातोय, कुणाला देणार? मी आलोय भीमाशंकरला, सगळ्यांनी या पुढच्या पावसाळ्यामध्ये, आता कोणाला नाही जमलं तर.
पुढच्या वेळेस जोडीने उद्या एवढी मागणी मागितलेली दिसते तू. <laughs> मित्रांनो, माझा कसा खूप बसलेला होता आणि आम्ही व्हिडिओ काढला नाही. नंतर आम्ही भीमाशंकरमधून निघाल्यानंतर व्हिडिओ काढले नाहीत आणि तिथून आम्ही एका येता येता एका हॉटेलला बसलो, जेवलो आणि खूप दमलेले सगळे सगळे खूप दमलेले, त्याच्यामुळे ना आम्ही व्हिडिओ काढू शकलो नाही आणि झोपलेलो. तर खूप लेट झाला आम्हाला यायला. तुम्ही पाहू शकता आत्ता पण एक एक वाजून वीस मिनिटं झालेत. तर एवढा वेळ झाला आम्हाला, त्याच्यामुळे आम्ही व्लॉग एंड करू शकलो नाही. पण मी घरी येऊन पण हा व्लॉग एंड करतोय. तर असाच व्लॉग काहीतरी नवीन पाहण्यासाठी आमच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.